कोलकत्ता अत्याचार प्रकरणी अभावीची निदर्शने कठोर कारवाईची केली मागणी कोलकाता येथील आर जी कर मेडिकल कॉलेजच्या महिला डॉक्टरावरील अत्याचारानंतर निष्क्रिय असलेल्या पश्चिम बंगाल सरकारच्या निषेधार्थ ठाण्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने ज्ञानसाधना महाविद्यालय ते तीन हात नाका या दरम्यान हातात फलक घेऊन निषेध मोर्चा काढण्यात आला पश्चिम बंगालमध्ये महिला मुख्यमंत्री असताना तेथील महिला डॉक्टर देखील सुरक्षित नाहीत तेव्हा केवळ समाज माध्यमातून व्यक्त होण्यापेक्षा समाजात येऊन व्यक्त होत समाजात बदल घडवण्याचा निर्धार अभावीपच्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केला यावेळी निदर्शक विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जीच्या निषेधार्थ घोषणाबाजी करून त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली अखेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाणे यांच्या वतीने ठाणे शहरात आयोजित केलेल्या मोर्चामध्ये संपूर्ण भारतातील बलात्कार आणि लैंगिक हिंसाचाराच्या पीडितांना त्वरित न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने एक ठाम संदेश दिला या मोर्चामध्ये अनेक विद्यार्थी युवकांनी सहभाग घेतला ज्ञानसाधना कॉलेज येथून सुरू झालेल्या या रॅलीत विविध प्रकारचे बॅनर पोस्टर आणि घोषणांच्या माध्यमातून अत्याचाराच्या घटनांमुळे वाढलेल्या चिंतेला वाचा फोडण्यात आले यावेळी बोलताना अभावीपचे कोकण प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई म्हणाले की पश्चिम बंगालमध्ये महिलांना देवीची देवीचा दर्जा दिला जातो मुख्यमंत्री स्वतः एक महिला आहे तिथेही महिला सुरक्षित नाहीत या प्रकरणातील पुरावेही नष्ट केले गेले यातून ममता सरकारची तानाशाही समोर आल्याने याचाही अभावीपच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला गेला यावेळी अभावीप ठाणे जिल्हा संयोजक अनन्या उपस्थित होते कोलकाता मध्ये झालेल्या आर्जीकर मेडिकल कॉलेज मध्ये त्या विद्यार्थिनीवर जो वाईट प्रकारे अत्याचार करण्यात आला जेव्हा ती तिच्या कामाच्या ठिकाणी काम करण्यासाठी म्हणून गेली होती तिकडे तिच्यावरती अत्याचार करण्यात आला ही अत्यंत वाईट आणि चुकीची गोष्ट आहे जी भारतामध्ये जिथे महिलांना देवीचं स्थान दिलं जातं तिकडे अशी गोष्ट घडणं अत्यंत चुकीचं आहे आणि आम्ही आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाणे म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी समाजात येऊन रस्त्यावरती येऊन मोठ्या प्रमाणात इथे निषेध करत आहोत तर आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे घटना घडली बंगालमधील आरशी मेडिकल कॉलेजला एका विद्यार्थिनीवरती एका विद्यार्थिनी डॉक्टरवरती रात्री सामूहिक बलात्कार करण्यात आला तिची हत्या करण्यात आली ही एक गोष्ट एका बंगालच्या धर्तीवर जिथे दुर्गा मातेचं पूजन होतं अशा अशा याच्या राज्यातसुद्धा महिला या सुरक्षित नाही आहेत आपल्या लक्षात येतं ज्या राज्याची महिला मुख्यमंत्री एक स्वतः महिला असूनसुद्धा या देशा या राज्यात ते महिला सुरक्षित नाही आहे मागच्या एक सहा महिन्यापूर्वी संदेश कालची घटना आपल्यासमोर आली होती आता ही परत घटना समोर आली आहे आणि ही घटना समोर सुद्धा ममता सरकारने याबद्दल काहीही कारवाई केली नाही आहे त्याची सगळी चौकशी जी आहे ती सी बी आयला द्यावी लागली सी बी आयला चौकशी करत असतानासुद्धा या आर्जी मेडिकल कॉलेजवरती ममता सरकारकडून प स्पॉन्सर्ड एक हल्ला करण्यात आला हजार जणांचा बॉम्ब या त्या मेडिकल कॉलेजला जाऊन त्या तिकडे डॉक्टरचे पिसफली डौ प्रोटेस्ट होते त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला त्यांना मारण्यात आलं आणि त्यांच्या एम इमर्जन्सी वॉर्डमध्ये तोडफोड करण्यात आली एव्हिडन्सीस डिस्ट्रॉय करण्यात आले या विरोधात आपलं आंदोलन आहे हे सगळं घडत असताना कालच एक टी एम मिनिस्टर स्टेटमेंट देतो की जे कोण लोक ममताच्या विरोधात आंदोलन करतील त्यांचे आम्ही हातपाय मोडून टाकू ही स केवळ तानाशाही चालू आहे बंगाल सरकारमध्ये तानाशाही एकदम पीकपर्यंत पोहोचलेली आहे या आज याच्या विरोधात आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अशी मागणी करतं की या दोषी या दोषींमध्ये कडक कारवाई करण्यात यावी त्याचसोबतच या दोषींना जे प्रोटेक्ट करणार ममता सरकार आहे ते ममता सरकार बरखास्त करण्यात यावं त्या सरकारविरोधात पण कारवाई कडक कारवाई करण्यात यावी जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पूर्ण देशभरात हे आंदोलन व्यापी छेडत आहे